नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
भेटायला आलोय, सीएम साहेबांना भेटायला आलेलो आहे.
हा, ते नका दाखवू, ते नका दाखवू, ते हा, बोला बोला, सुरुवात काय मागण्या आहे?
सीएम साहेबांना भेटा आम्ही भेटायला आलेलो आहे, पण आम्हाला अजून भेट व्हायला तयार नाही.
म्हणजे मागण्या काय आहे नेमकं?
भाषावार प्रांत रचना ज्यावेळेला झाली,
हां, या ना अलीकडे या.
भाषावार प्रांत रचना झाली त्यावेळेपासून हा सीमा प्रश्न सुटलेला नाही आहे.
हां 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 हां.
आम्ही सत्तर वर्ष नरक यातना सहन करत आहोत.
हम्म, हम्म.
आज आम्ही आमची व्यथा नवनूतन झालेल्या या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मांडण्यासाठी इथे आलेलो आहोत.
हम्म.
तर आम्हाला ही आज या ठिकाणी यातना सहन करावी लागत आहे. तिथेही हीच यातना आणि इथेही हीच यातना.
हम्म, हम्म. तर नेमकी तुमची मागणी काय आहे?
सीमा प्रश्न सीमा प्रश्न तुम्हाला माहीत असेल, गेली सत्तर वर्ष आहे.
अच्छा, सीमा प्रश्न आहे. हा हो, माहीत आहे, माहीत आहे सीमा प्रश्न. हा.
त्या संदर्भात आम्ही सीएम साहेबांना हे लवकरात लवकर सोक्षमोक्ष लावा हे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
हम्म. अच्छा अच्छा अच्छा.
पहिला हुतात्मा बेळगावचा झालेला आहे आणि आम्ही याला कर्नाटकात बाकीचे सगळे महाराष्ट्रात झालेले आहेत.
हां. हम्म. तुम्हाला कुठून कुठून ब- बसवण्यात आलं गाडीमध्ये? ह्या कुठून बसले तुम्ही? कुठून बसलेत गाडीमध्ये? अच्छा.
महाराष्ट्राची आठशे पासष्ट गावं ज्यावेळेला संयुक्त महाराष्ट्र होता ना, त्यावेळेला ही कर्नाटकात थांबवली गेली.
हां. हम्म.
आज सत्तर वर्ष आम्ही हा लढा आज आम्ही लढत आहोत. आमची तिसरी पिढी आहे.
हम्म, हम्म.
आज तिसरी पिढीसुद्धा आज कर्नाटक सरकार आमच्यावरती भाषेवर अत्याचार होत आहे, त्या जनतेवरती अत्याचार होत आहे. त्याची कुठं तर बाबा महाराष्ट्र सरकारने दखल घ्यावी आणि जो आमचा प्रलंबित जो प्रश्न आहे, सीमा प्रश्न, हा सुप्रीम कोर्टात आहे, याच्यावरती ताबडतोब त्यांनी ॲक्शन घेऊन सूक्ष्म घेऊन आम्हाला आठशे पासष्ट गावासह संपूर्ण ह्याच्यामध्ये संयुक्त महाराष्ट्र म्हणून आम्हाला इथं घ्यावं, आमची हीच मागणी आम्ही करायसाठी आलेलो आहे.
शोक लावा.
ते परवानगीशिवाय अंदर जाऊ जाता येत नाही. बसा ना तुम्ही.
साहेबांच्या परवानगीने चालवणार आपण,
सर्व सर्वांनी अंदर घेऊन जायचे आहे, पण ते ते तुमचे तुमचे.
पण आम्ही कुठं पळून जाणार? आम्ही तुमच्या बरोबर थांबणार आहे.
आले पूर्ण किती लोक आले?
एक दीडशे लोक आलेले आहेत.
हम्म. अच्छा अच्छा.
हा, या आंदोलनासाठी दीडशे लोक आलेले आहेत.
तू वे अ, वेळ दिली आहे का सी एम साहेबांनी भेटण्याची वगैरे काही?
नाही, भेटण्याची वेळ दिलेली आहे आता.
अच्छा.
आता आम्हाला भेटण्यासाठी बोलवलेलं होतं, फक्त दहा लोकांना तिथून आम्हाला परमिशन दिले, पण त्याच्यामध्ये एक लेटर यायलंय, तुम्ही सगळं सर्वजण या म्हणून.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
ते लेटर आणण्यासाठी आमचा माणूस गेलाय आता पुढं, ते आणायला गेले, त्याने आम्हाला इथं अडवले जातं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.